तर मंडळी, शेतकरी मुलगा harshad यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपला harshad शाळेत जाणार आहे. तर शाळेचा पहिला दिवस आहे. तर शाळेत जाण्यासाठी त्यांनी काय काय घेतलं? काय घेतलं तू? बॅग, अजून वॉटर बॅग, अजून डब्बा घेतलेला आहे का? हो का? अजून काय काय घेतलं? हां हां,
पाटी घेतली.
पाटी घेतली, अजून बुक घेतलं का?
हा, पाण्याची बॉटल घेतली.
हो का? आज काय मॅडम पहिल्या दिवशी काय शिकवणार आहे मग तुला?
1 2.
हो का?
आई बात करायला मग लागली पाणी प्यायची.
हो का? शाळेत गेल्यावर ना? बरं बरं. मग सबस्क्रायबरला हाय कर म्हणा, मी आज शाळेत चाललो.
मी शाळेत चाललो.
बेस्ट ऑफ लक म्हणा मला, म्हणा म्हणा.
सबस्क्राईब करा. बाय.
म्हणा लवकरच व्हिडिओ घेऊन येईन मी तुम्हाला.
हा.
Bye bye.
Bye bye.